एकदा जर हा नाश्त्यासाठी पदार्थ बनवला ना तर पोट भरेल पण मन भरणार नाही, इतका हा चवीला छान लागतो. नमस्कार, तर आज आपण मस्त असे खमंग कुरकुरीत मऊ असे लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे मस्त असे दुधी भोपळ्याचे थालीपीठ बनवणार आहोत. रेसिपी अगदी साधी सरळ आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. आता ह्या ठिकाणी मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे. भोपळा हा कोवळा असल्यामुळे त्याची साल काढलेली नाही आहे आणि छानपैकी किसून घेतला आहे किसणीच्या मदतीने. भोपळा किसून झाल्यावरती त्याच्यावर एक वाटी गव्हाचं पीठ, तसेच त्याच वाटीने एक वाटी हरभरा डाळीचं पीठ, चार ते पाच चमचे बाजरीचं पीठ आणि थालीपीठ कुरकुरीत होण्यासाठी अर्धा वाटी तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं. आता वाटण तयार करून घेऊ. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यात पाच ते सहा, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं, चुटकीभर असं हिंग, चवीनुसार मीठ टाकून मिक्सरमध्ये फिरवून हे वाटण या पिठावर टाकून घ्यायचं. आणि थालीपीठ अजूनच टेस्टी होण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचा एक कांदा आणि भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून टाकून घेतलेली आहे. ह्याच्यामुळे थालीपीठाला खूप छान अशी चव येते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हाताच्या मदतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकायची गरज पडत नाही, कारण की भोपळ्याला हे स्वतःचं असं पाणी असतं, त्याच्यामुळे हे बघा पाणी टाकायची अजिबात गरज पडली नाही आणि थालीपीठचं पीठसुद्धा मळून तयार झालेलं आहे. आता पटापट थालीपीठ थापून घेऊया. त्याच्यासाठी असा सुती कॉटनचा कापड असतो किंवा सुती तुम्हाला रुमाल भेटला तरी चालेल, तो मस्तपैकी पाण्यात ओला करून घ्यायचा आणि पोळपाटवरती असा पसरवून ठेवायचा. आता हाताला पाणी लावून घेत घ्यायचं थोडं, त्याच्यामुळे पीठ हे हाताला चिटकत नाही. छोटासा असा थालीपीठ जेवढं तुम्हाला थापायचं असेल तेवढा गोळा घ्यायचा. थोडंसं पोळपाटवरती रुमालावर पाणी लावून घ्यायचं आणि एकसारख्या दिशेने हे थालीपीठ असे पुढच्या चार बोटांच्या मदतीने थापून घ्यायचे. आणि पाच मी इथे याला असे होल केलेले आहेत, ज्याच्यामुळे थालीपीठ छानपैकी पटकन शिजतील. आता तव्याला तेल लावून घ्यायचं आणि थालीपीठ त्याच्यावरती टाकून घ्यायचे. एक चमचाभर साईडने तेल सोडायचं, जे आपण पाच होल केलेले असतात त्याच्यामध्ये सुद्धा तेल सोडायचं आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती हे थालीपीठ छान असे खरपूस भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकतात थालीपीठ छान असं खरपूस भाजलं गेलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. तर अशाच पद्धतीने सगळे थालीपीठसुद्धा मी तयार करून घेणार आहे आणि कुरकुरीत होईपर्यंत छान तव्यावर भाजून घेणार आहे. आता ह्या ठिकाणी आपले सगळे भोपळ्याचे थालीपीठ हे तयार झालेले आहेत. मस्तपैकी मौसूद कुरकुरीत असे लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे हे थालीपीठ तयार होतात. हे थालीपीठ तुम्ही दहीसोबत, चटणीसोबत किंवा लोणच्यासोबतसुद्धा मस्त एन्जॉय करू शकतात. आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.